Meen rashi ही बारा राशीच्या चक्रातील शेवटची राशी आहे. देवगुरु गुरु हा मीन राशीचा अधिपती ग्रह. या राशीचे लोक संपूर्ण राशीमध्ये सर्वात सरळ साधे असतात. मीनचे प्रतीक म्हणजे माशांची जोडी. या राशीचे लोक रोमॅन्टिक आणि भावुक देखील मानल्या जातात. याशिवाय यांच्यात अनेक वैशिष्ट्य आहेत. मीन राशीचे लोक त्यांचे चिन्ह माशासारखे शांत, अतिशय संवेदनशील आणि दयाळू मानल्या जातात. त्यांचा स्वभाव अतिशय सहानुभूतीपूर्ण असतो. या कारणास्तव बरेच लोक त्यांना पसंत करतात. या लोकांना स्वप्नवत जगात राहायला आवडते. कधीकधी काल्पनिक आणि वस्तुस्थितीत फरक करणे कठीण होते. जिथे लोकांचा विचार करणे बंद होते तिथपासून मीन राशीच्या व्यक्तींचा विचार करणे सुरू होते. जेव्हा संकटात इतर राशीच्या व्यक्ती हार मानतात, मीन राशीच्या व्यक्तींकडे प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा उपाय हा असतोच. इतरांनी याचा विचारही केला नसेल असे उपाय या व्यक्तींकडे असतात. कोणतीही कंटाळवाणी गोष्ट अधिक मजेशीर कशी करायची हे या व्यक्तींकडून शिकण्यासारखे आहे. मीन राशीच्या व्यक्तींना प्रवास करणे खूपच आवडते. आपल्या रोजच्या आयुष्यात कितीही थकवा असला तरीही फिरायला जाण्यासाठी या व्यक्ती एका पायावर तयार असतात. यांचा फिरण्याच्या स्वभावामुळेच या व्यक्तींना निसर्गात रमायला आणि साहसी गोष्टी करायला आवडतात. मीन राशीच्या व्यक्ती थोड्या लाजाळू असल्या तरीही त्या रोमॅन्टिक असतात. प्रेम करणे या व्याख्येचा जणू या व्यक्ती प्रेमात आहेत. आपली संपूर्ण संवेदनशीलता आणि आपला स्वभाव आपल्या जोडीदाराला या व्यक्ती अर्पण करतात. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर दी, दु, थ, झ, त्र, दे, दो, चा, ची, हे, हे आणि वे असते त्यांची रास मीन असते. मासे हे मीन राशीचे चिन्ह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नावाच्या पहिल्या अक्षरावरून व्यक्तीची रास व त्या व्यक्तीचा स्वभाव आणि भविष्याबद्दल जाणून घेता येते. कुंडलीत बाराव्या स्थानावर येणारी रास म्हणजे मीन. ही स्त्री रास आहे. त्यामुळे या लोकांचा स्वभाव कधी गुंतागुंतीचा तर कधी सरळसोट असतो. या राशीला सौम्य राशी चिन्ह असेही म्हणतात. ही राशी पूर्वा भाद्रपदाची एक अवस्था, उत्तरा भाद्रपदाची चार अवस्था आणि रेवती नक्षत्राची चार अवस्था मिळून बनलेली आहे. बृहस्पती हा मीन राशीचा स्वामी आहे. त्यामुळे त्यांनी अनावधानाने देखील गुरूंचा अपमान करू नये. स्त्री मुळातच चंचल, त्यात रास मीन असेल तर अशी स्त्री घटकेत आपला निर्णय कधी बदलेल हे सांगता येणार नाही, परंतु त्या प्रत्येक स्थितीत आनंदाने जगतात. मीन राशीच्या स्त्रिया अतिशय गुणवान आणि सुंदर असतात आणि त्यांना पुत्र आणि नातवंडे यांचे सुख प्राप्त होते. मंडळी, मीन राशीच्या लोकांना उच्च दर्जाचे आणि ऐश्वर्यपूर्ण जीवन जगण्याची तीव्र इच्छा असते. मीन राशीचे लोक बहुआयामी व्यक्तिमत्वाने समृद्ध असतात. हे लोक शारीरिक ताण कमी परंतु मानसिक ताण जास्त घेतात. बौद्धिक मार्गाने पैसा कमावतात. या लोकांच्या कुंडलीतील शनीची स्थिती अनुकूल असेल तर ते रग्गड पैसा कमावतात आणि श्रीमंती उपभोगतात. या उलट शनीचे स्थान प्रतिकूल असेल तर हाल अपचेष्टांचे जीवन जगतात.
यावर उपाय म्हणजे मीन राशीच्या लोकांनी कायम ज्येष्ठांच्या सेवेला आणि दानधर्म करण्याला प्राधान्य दिले पाहिजे, तरच ते प्रतिकूल परिस्थितीचा सामना करू शकतील आणि अनुकूल स्थितीत अधिक प्रगती करू शकतील. कन्या, कर्क, वृश्चिक, धनु या राशीच्या लोकांशी त्यांची चांगली मैत्री असते. मीन या राशीच्या व्यक्ती बँकिंग क्षेत्रात काम करणाऱ्या, कारकून, हिशेब तपासनीस, बौद्धिक क्षेत्रात काम करणाऱ्या तसेच शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या आढळून येतात. धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या, पुरोहित, सल्लागार, कर्मकांड करणाऱ्या व्यक्ती मीन राशीत दिसून येतात. वैराग्याची व बुद्धिमान अशी ही राशी आहे. आत्मज्ञान, धार्मिक व देवाधर्माची आवड असणाऱ्या असतात. या राशीमध्ये बौद्धिक क्षमता प्रचंड असते. लेखन करणारे साहित्यिक, प्राध्यापक यांच्यावर मीन राशीचा अंमल असतो. मीन राशीच्या व्यक्तींना संघर्षमय परिस्थितीशीही जुळवून घेणे अगदी बरोबर जमते. अनेक कामे हातात घेतात, मात्र कोणत्याही कामात पूर्ण लक्ष न घातल्यामुळे मागे पडू शकतात, परंतु सर्वांना मदत करण्यासाठी कायम पुढे सरसावतात. गर्विष्ठपणा, आळस याबरोबरच संतपणाचा अतिरेकही दिसून येतो. द्विस्वभाव वृत्तीमुळे निश्चित दिशा मिळत नाही, वैचारिक स्थिरता नसते, निर्णय क्षमतेचा अभाव दिसून येतो. मीन या राशीच्या व्यक्ती भित्र्या स्वभावाच्या, धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रात वावरणाऱ्या असल्या तरी कर्मकांडाची आवड असणाऱ्या असतात. अस्थिर बुद्धीच्या किंवा द्विधा मनस्थितीच्या असून देवाधर्मावर विश्वास ठेवणाऱ्या, ग्रंथ प्रामाण्य मानणाऱ्या, नीतिनियमांचे पालन करणाऱ्या असतात. नेहमी नवनवीन कामात रस घेण्याची प्रवृत्ती यांच्यात असते. जीवनात खूप संघर्ष करावा लागतो. अडथळ्यांची शर्यत जिंकल्याशिवाय यांचे काम पूर्ण होऊ शकत नाही. मीन या राशीचा स्वामी गुरु असल्यामुळे ज्वेलर्स व्यवसायात, बँकिंग क्षेत्रात, इन्शुरन्स, विमा व्यवसाय, हाऊसिंग फायनान्स या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती किंवा आर्थिक सल्लागार, शिक्षण क्षेत्रात शिक्षणतज्ज्ञ, प्राध्यापक, शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण संस्थांचे अधिकारी मीन राशीचे दिसून येतात. गुरुची रास असल्या कारणाने या व्यक्ती विश्वासू, प्रेम, दयाळूपणा, माया, ममता, मध्यस्थी करणे, वाटाघाटी करणे या गोष्टी तुम्ही करू शकता, पण तरीसुद्धा आतून खूप वेळा घाबरलेले असतात. दुसऱ्याचे दोष काढणे, किंचित गबाळेपणा, अनेक कामे एकावेळी करणे आणि कुठल्याही कामात पूर्ण लक्ष न देणे हे मात्र दोष या राशीमध्ये दिसून येतात. अनेक गोष्टी शिकतात, जीव ओतून काम करतात, एखाद्या विद्येवर प्रभुत्व मिळवता येत नाही. उद्योगी, कष्टाळू, सतत बदल करणाऱ्या व्यक्ती व्यावहारिक उलाढालीपासून मागेच राहतात. प्रकृती स्थूल असते. या राशीची मालकी व्यवस्थापनाकडे येते, त्यामुळे खूप खोलवर विचार करणे, कधीकधी अतिविचार आणि नैराश्य या गोष्टी येतात. परंपरा, सद्विचार, सामाजिक स्थान या गोष्टी यांच्याकडे आहेत. लोक काय म्हणतील असा विचार करत बसणारे हे लोक आहेत.
आनंदी वृत्तीमध्ये राहणं, समाधानी राहणं हे या लोकांना आवडतं, पण मोठ्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी कसरतात. पलायनवाद आणि एकांतवास या दोन्हीवर यांना मात करता येत नाही. ही भावनिक रास आहे, प्रेमाची रास आहे, जलाशय किंवा सरोवराची द्योतक म्हटली जाणारी रास आहे. त्यामुळे या राशीचा अंमल पाणी, वनस्पती, मोती, मासे यांच्यावर येतो. समुद्राची खोली जशी जाणवत नाही तसा यांचा स्वभाव असतो. भावनाप्रधान आणि सात्विकता यांच्याकडे आहे. या राशीचा अंमल पावला पावलावर आहे. भक्तिभावाने सद्गुरूंची उपासना करणे असे गुण या लोकांच्या मध्ये असतात. इथे शुक्र उच्चीचा असतो. पावले खरं तर शरीराचा सर्व भार सांभाळतात आणि विना तक्रार असतात. मीन राशीचे कार्यही असेच आहे. रोजच्या जीवनामध्ये कलहवादाची जेव्हा परिस्थिती येते त्यावेळी ते दोन पावले मागे जातात. ताण व आनंद या दोन्ही गोष्टींचे पारडं एकत्रितरित्या एकत्रितरित्या त्यांना ठेवायला जमते. खरेदीसाठी हिरेरीने पुढे जाणारे आणि यादीच्या पलीकडे सामान घेऊन येणारे लोक आहेत. स्वतःचे गुण अवगुण यांना नीटसे कळत नाहीत, त्यामुळे आपलं काय चुकलं या संभ्रमामध्ये हे राहतात. भोळेपणामुळे आपले सर्वस्व देण्याची वृत्ती आहे. या लोकांचा व्यवसायाचा विचार केला तर दवाखाना, धर्म अध्यात्म ठिकाणे, रुग्णालय, तुरुंग, कैदखाना, धार्मिक संस्था, भिक्षागृह, दानगृह इत्यादी ठिकाणी या राशीचे लोक दिसून येतात. मीन राशीच्या लोकांची ज्ञानक्षमता वाढलेली असूनही ते काही वेळा खूप गूढ असू शकतात. तुम्ही कितीही इशारे दिले आणि त्यांना गोष्टी समजावून सांगण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ग्रहणक्षमतेची किंवा समजूतदारपणाची त्यांची क्षमता ही कित्येकदा अस्पष्ट ठरते. अनेक लोकांचा अर्थातच असा विश्वास आहे की मीन राशीच्या अनुभवी व्यक्ती सहानुभूती आणि इतरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ते मुद्दामहून करतात. एक मीन राशीचा व्यावसायिक व्यक्ती अचानक एक दिवस वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्याचे करिअर गाण्यांमध्ये किंवा गायक होण्याचा निर्णय घेऊ शकतो, कारण त्यांच्या हृदयाने त्यांना असे करण्यास सांगितले आहे. मीन राशीच्या व्यक्ती, मग तो स्त्री असो किंवा पुरुष, ते इतरांना अतिशय गोंधळात टाकण्याचे काम करतात. सर्वात प्रथम आणि महत्त्वाचे कारण म्हणजे त्यांच्यात अनेक प्रकारची व्यक्तिमत्वे आहेत असे आढळते. असे यासाठी कारण Meen rashi ही राशीचक्रातील सर्वात शेवटची राशी आहे. त्यामुळे असे मानले जाते की Meen rashi ही राशीचक्रातील सर्व राशींचे मिश्रण आहे. वृश्चिक राशीच्या उत्कटतेपासून ते मिथुनच्या किलबिलाटापर्यंत ते सर्व राशीच्या लक्षणांनी परिपूर्ण आहेत. मात्र अडचण अशी आहे की ते या सर्व राशीच्या कर्मांचे ओझे देखील वाहतात. कर्क राशीप्रमाणे काळजी घेण्यापासून तूळ राशीप्रमाणे संतुलित, मकर राशीप्रमाणे व्यावहारिक होण्यापर्यंत त्यांना आयुष्यात अनेक भूमिका पार पाडाव्या लागतात. एक चूक झाली तरी देखील त्यांना खडतर कर्म प्रवासात ते एक पाऊल मागे येऊ शकतात. त्यामुळे ते सतत संघर्ष करत असतात.